नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं असेल की राज्यभर पावसाचे जे धुमाकूळ घातलेलं आहे ते पाहतच असाल तुम्ही, परंतु राज्य सरकारला अजून शेतकऱ्यांची माया आलेली दिसत नाहीये. आपण बघत असाल की राज्यात मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भाचा भाग असो, महाराष्ट्राच्या सगळ्या भागात आपण म्हणू शकता की पावसानं असा धुमाकूळ घातलेला आहे, परंतु सरकार अजून झोपलेल्या अवस्थेत आपल्याला दिसत आहे आणि सरकारने काही स्वरूपात आता म्हणजे जाग येऊन आता ही मदत करायला सुरुवात केलेली आहे. परंतु ह्या मदतीनं काही सुद्धा फरक पडणार नाही. शेतकऱ्यांचं नुकसान आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असाल की शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आम्ही एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की दहा बारा गायी म्हणजे दूध देणाऱ्या गायी अशा गोट्यात पुरामुळे मरून पडलेल्या आहेत आणि काहीतरी गायी ज्या काही संख्या पाच सहा गायी अशा पावसात वाहून सुद्धा गेलेल्या आहेत. मग सरकारने ही दोन हजार कोटीची जी मदत केली आहे त्या मदतीचा शेतकऱ्यांना उपयोग काय होणार आहे? बघितलं असेल आपण, महाराष्ट्रातील अजून निम्मी जी जनता आहे ती शेतकरी आहे आणि यांना फक्त दोन हजार कोटीनं काय मदत मिळणार आहे सांगा तुम्ही. पंचनामे तर अजून चालू आहेत आणि त्यातली मदत खाली वितरित व्हायला किती वेळ लागतो याची सुद्धा गॅरंटी आपल्याला दिसत नाहीये. आणि सरकार फक्त आता ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त सांगत आहे की आम्ही मदत करत आहोत. ती एकतर ही जी मदत आहे ती लेट झालेली आहे आणि ही मदत पुरेशी नाही. दोन हजार कोटीने शेतकऱ्यांचं काहीसुद्धा होणार आहे. आपण सातवा आठवा वेतन आयोग लावताना हजार लाखो करोडची मदत देता किंवा आता फॉर एक्झाम्पल आपण सोशल मीडिया बघत असाल की जो नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा ह्याच्यापेक्षा कितीतरी पट अशी मदत सरकारनं घोषित केलेली आहे. परंतु शेतकऱ्यासाठी ह्या राज्यात कोणीही वाली राहिलेला नाही याची आपण नोंद घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा जो शेतकरी आहे तो एकदम भिकार झालेला आहे. महाराष्ट्राला शेतकरी भिकारी झालेला आहे. त्याला राजकारणी असो किंवा सरकारी नोकर असो यांच्याकडून झिरो किंमत आहे, त्याला कुठंसुद्धा व्हॅल्यू दिली जात नाही आहे. सध्या आपण बघत असाल की त्याला कुठल्या का तलाठी कार्यालयात जावा किंवा कामानिमित्त कुठं प्रशासकीय ऑफिसमध्ये जावा, झिरो किंमत आहे. तलाठी ऑफिसमधला शिपाईसुद्धा नीट बोलत नाही शेतकऱ्यांसोबत. आणि सरकारने सुद्धा आता शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे आणि फक्त दोन हजार कोटीची मदत तोंडावर मारून आता हे सर्व सांत्वन करायचा प्रयत्न चालला आहे. आपली फक्त गरज कधी आहे? फक्त निवडणुकीप्रती आपली गरज आहे. निवडणुकीला मतं फक्त आपण द्यायची आणि आयुष्यभर किंवा पाच वर्ष फक्त हा खेळ बघत बसायचा आहे. मग ह्यासाठी सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षाचे असो, हे फक्त शेतकऱ्याचा वापर करून घेत आहेत. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवतो की इथं सोशल मीडियावर सरकारी जी माणसं असतील किंवा राजकीय नेते असतील यांनी ट्विट करून काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया.
तर शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात प्रथम मी तुम्हाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ट्विटरच्या माध्यमातून शेतकरी मित्रांसाठी काय माहिती दिली ती पाहूया. तर असं म्हणण्यात आलं आहे की राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख इतका निधी आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचं नुकसान झालेलं असून या हंगामात आता हे नुकसान झाले असून पुढील हंगामात ह्या पैशाचा मदत शेतकऱ्यांना व्हावी म्हणून आता ही मदत सरकारने दिलेली आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणं, समुद्राला उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत करण्याचं धोरण निश्चित केलेलं आहे. त्याबरोबर आता सरकारनं अमरावती विभागासाठी पाचशे पासष्ट कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी इथं सातशे एकवीस कोटी तसंच उर्वरित रक्कम इतर विभागासाठी निधी वितरित करण्यात येईल आणि हा सर्व जो निधी आहे तो डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता चालू महिन्यात झालेल्या अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील शेतपिकाचे पंचनामे झाल्यावर तातडीनं मदत करण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे. तर आता ह्या ट्विटरच्या माध्यमातून अशी माहिती दिली की गेल्या दोन महिन्याचे नुकसान झाले त्यासाठी सरकार मदत करतच आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसात अजून पंचनामे केले जातील व शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे असं अजितदादा यांनी स्वतः ट्विट करून माहिती दिली. त्या व्यतिरिक्त बघा आता आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय म्हणताय, तर फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीमुळे राज्यात झालेल्या नुकसानीचा आढावा घेतलेला असून बैठकीनंतर फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून राज्य सरकार तातडीने मदतीसाठी युद्ध पातळीवर कार्य करत आहे. शेती, घरे, पशुधनाचे मोठे नुकसान झालेले असून यामध्ये आता पंचनाम्याचे जे निकष आहेत ते शिथिल करण्यात आले असून आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटीची मदत मंजूर झाली असून त्यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले आहेत. पुढील आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येईल. पूरग्रस्त भागातील पंचनामे पूर्ण होताच तातडीने आर्थिक सहाय्य दिले जाणार असून निधीची कमतरता भासणार नाही याचं सुद्धा शासनाने खबरदारी घेतलेली आहे. एकत्रित शासन आदेशाची वाट न पाहता पंचनामे येथील तसे जी आर काढणार आहेत असं सांगण्यात आलं आहे. मदत कार्य कुठेही थांबले नसून एन डी आर एफ असो, S D S D R एफच्या तुकड्या आता बचाव कार्य संपूर्ण करत आहेत. त्याचबरोबर पूरमध्ये अडकलेल्या लोकांना आता इथं अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची सोयसुद्धा सरकार करत आहे. स्थानिक पातळीवरही नुकसानग्रस्तांना त्वरित दिलासा देण्यासाठी प्रशासनाला पूर्ण सूट दिलेली असून धाराशिव, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड भागात एन डी आर एफच्या अनेक आणि एस डी आर एफच्या सतरा बचावकारी तुकड्यासुद्धा दिलेल्या आहे. लागेल तिथे हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं असून आता खालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत असाल की पुराचा फटका इतका भीषण आहे की बघा, ह्या गोट्यातल्या कितीतर गायी अशा मरून पडलेल्या आहेत आणि कितीतर वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना ही दोन हजार दोनशे पंधराची जी मदत आहे त्यानं काही होणार नाही. सरकारनं अजून ठोस पावलं उचलून जास्तीत जास्त मदत करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून आपल्याला होत आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर चॅनलवर आमच्या कंटिन्यू राहा.